संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला Walmik Karad यांच्या विरोधात आता CIDकडून न्यायालयामध्ये काही पुरावे देखील सादर करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. नेमके काय पुरावे न्यायालयामध्ये CIDकडून सादर करण्यात आलेले आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली असून ह्या हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार तसंच सह आरोपीमधील मुख्य आरोपी असलेले Walmik Karad सध्या बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये अटक असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या हत्या प्रकरणामध्ये 1400 पानाचं सह आरोपपत्र देखील CIDकडून दाखल करण्यात आलेलं होतं. याचबरोबर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या उपस्थितीमध्ये देखील या हत्या प्रकरणाची पहिली सुनावणी झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. त्यानंतर आता उद्या दुसरी सुनावणी होणार असून सरकारी वकील उज्ज्वल निकम ह्या सुनावणीला देखील हजर राहणार असल्याची माहिती समोर येत असून या सुनावणीपूर्वी CIDकडून न्यायालयामध्ये Walmik Karad यांच्या विरोधात काही पुरावे देखील सादर करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. या पुराव्यामध्ये मोबाईलमधील व्हिडिओ तसंच रेकॉर्डिंगसह इतर कागदपत्राचे पुरावे देखील न्यायालयामध्ये दाखल केले असल्याची माहिती समोर येत असल्यामुळे आता Walmik Karad यांचे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणखीच पाय खोलावर जाताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. Walmik Karad यांच्या विरोधात संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता नवनवीन पुरावे मिळत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी असलेले Walmik Karad यांना कुठली शिक्षा दिली जाते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण उद्या आता या हत्या प्रकरणातील दुसरी सुनावणी असून ह्या सुनावणीला आता सरकारी वकील उज्ज्वल निकम देखील हजर राहणार असून ह्या सुनावणीमध्ये कुठला युक्तिवाद केला जातो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.